आत्तापर्यंत आपल्या सिरीजमध्ये मी ग्रह, तारे, गॅलेक्सीज, नेब्युलाज ह्यांच्याबद्दल बोललो आणि बोलताना त्यांच्या आणि आपल्यामधल्या अंतराचा उल्लेख केला होता. पण तुम्ही जर लक्ष दिलं असेल तर कॉन्स्टिलेशनबद्दल बोलताना मी कधीच अंतर मेन्शन केलं नाही आणि त्याच्या पाठीमागं एक कारण आहे, ते आजच्या भागात बघू. Welcome to Astronomy one one series, जिथं आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one episode at a time. कॉन्स्टिलेशन्सबद्दल बोलताना ते सगळे तारे एका ग्रुपमध्ये असल्यासारखे दिसतात असं म्हणलं मी, ते सगळे एका ग्रुपमध्ये आहेत असं कधीच म्हणलं नाही. त्याच्या पाठीमागं पण एक कारण आहे. आपण जेवढे पण कॉन्स्टिलेशन्स बघतो त्यातले जे तारे आहेत ते सगळे आपल्यापासून वेगवेगळ्या अंतरावर आहेत, पण आपल्या ह्या पर्टिक्युलर एक रिलेटिव्ह पोझिशनमुळं आपल्याला ते एका ग्रुपमध्ये असल्यासारखे दिसतात. थोडक्यात सांगायचं झालं तर हे व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या वेगवेगळ्या गोष्टीत जे एका पर्स्पेक्टिव्हनी एका एक पर्टिक्युलर अँगलनी बघितलं तर सगळ्या एकत्र एकच असल्यासारख्या दिसतात. असंच ह्या ताऱ्यांसोबत होऊन आपल्याला कॉन्स्टिलेशनचा एक पर्टिक्युलर शेप दिसत आहे. म्हणजे जर आपली पोझिशन चेंज झाली किंवा अँगल चेंज झाला तर कॉन्स्टिलेशनचा आकार बदलेल का? बदलणारच. तुम्ही ऐकलं असेल की कंटिन्युअसली युनिव्हर्स एक्सपांड व्हायलेलं आहे, प्रत्येकाची जागा बदलायलेली आहे, पण आपल्या बदलणाऱ्या जागेसोबतच आपल्याला कॉन्स्टिलेशनचा आकारसुद्धा बदललेला दिसणार. युनिव्हर्स तसं बरंच मोठं आहे, आपली जागा बदलायला, आपला पर्स्पेक्टिव्ह बदलण्यासाठी हजारो वर्षांचा काळ जाईल, पण आपल्या पुढच्या पिढ्या ज्या येणार आहेत त्या आपल्या कॉन्स्टिलेशन्सचा वेगळाच आकार बघणार आहेत, एवढं नक्की.